हळद लावण्यासाठी आपल्याला हळदीचे अशा प्रकारे कोंब काढून घ्यायचे असतात आणि जर तुम्ही कोंब न काढताच अशा जी आपल्या मार्केट हळद लावली तर ही हळद कित्येकदा आपल्या कुंडीमध्ये जास्त पाणी झाल्यामुळे ती सडून जाते किंवा फंगसमुळे सुद्धा सडून जाते. तर आपण जर अशा पद्धतीने कोंब काढून हळद लावली तर आपली हळद ही सर्व जर्मिनेट होते आणि आपली हळद वाया जात नाही. तर मग हे अशा पद्धतीचे कोंब कसे काढायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर नवीन असाल तर. तर बघूया आपण कशा पद्धतीने मी या हळदीला कोंब आणले आहेत. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवून देते, हे हळद जवळून दाखवते. बघा किती छान पद्धतीने आपल्या हळदीला कोंब आलेले आहेत. ही जर हळद आपण लावली तर एकही आपली हळदचा कोंब हळद वाया जात नाही. आणि आल्याला सुद्धा आपण त्याच पद्धती बाजारात अशा प्रकारची हळद भरपूर मिळते. आता मार्च महिन्यापासून हळद मिळण्यास सुरुवात होऊन जाते. तर ही अशी हळद घेऊन यायची आपल्याला. बाजारातनं आपल्याला हळद आणताना अशा प्रकारची हळद आणायची. अशा प्रकारची हळद जर आपण आणली तर ती हळद उगवत नाही, ती सडून जाते. म्हणून निवडताना तुम्ही अशा प्रकारचीच हळद आणा. बघा हे दोघांमध्ये तुम्ही फरक बघू शकतात. बघा आपल्याला असा एक रुमाल घ्यायचा आहे, कॉटनचा घेतला तर चांगलं आणि जाडसर हवा तो. जर ही आपली पक्की पक्की हळद आहे ना, तिला आपण अशा प्रकारे ठेवून घेणार आहोत. स्टोअर करून जिथे कमी हवा असेल तिथे ठेवायची. 10 ते 15 दिवसामध्ये आपल्या हळदीला कोंब फुटायला लागतात, असे कोंब फुटायला लागतात. त्याचप्रकारे आपण अद्रकसुद्धा याच पद्धतीने कोंब काढून लावू शकतो. आणि अरबीसुद्धा जे आळूचे पानं आहेत ना ते सुद्धा आपण ह्याच पद्धतीने लावू शकतो. हे बघा, आळूचे सुद्धा आपण ह्याच पद्धतीने कोंब काढू शकतो. या मार्च एप्रिलमध्ये आपण हळद, आलं, जे काही कंद वगैरे भाज्या असतात ना ते लावता येतात. तर मग तुम्ही नक्की लावा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.